हिमायतनगर शहरात मागील सहा महिन्यांपासून येथील स्मशानभूमीत समितीने सुशोभीकरणाचे काम मोठ्या जोमाने सुरू केले आहे. त्याला HADGAO हिमायतनगर तालुक्याचे लोकप्रिय आमदार माधवराव पाटील जवळगावकर सह आदी जणांच्या लोकवर्गणीतून विकास करण्यात येत आहे. काल दिनांक वीस मे रोजी श्री परमेश्वर देवस्थान ट्रस्ट कमिटीकडून येथील स्मशानभूमीमध्ये येणाऱ्या नागरिकांना श्री शंकर महादेवाचे दर्शन घडावे या उद्देशाने परमेश्वर देवस्थान ट्रस्ट कमिटीचे उपाध्यक्ष महावीर शेठ श्री श्रीमान यांच्या संकल्पनेतून येथील स्मशानभूमीमध्ये एक धार्मिक भजनी व भारुडी मंडळाचा कार्यक्रम घेत येथे महादेव मूर्तीची स्थापना करण्यात आली. यावेळी या महादेव मूर्ती स्थापनेला आलेल्या असंख्य भाविक भक्तांना स्मशानभूमीमध्ये महाप्रसादाचे आयोजन सुद्धा करण्यात आले होते. हा एक आगळावेगळा उपक्रम येथील स्मशानभूमी समितीकडून राबविण्यात आला आहे. याची चर्चा सर्व जिल्ह्यात होताना दिसून येत आहे.
सर्वांना जय श्रीराम. आपण आज वैकुंठधाम अ, लकुडबा चौक इथं आपण अ, थांबलेलो आहोत. आजचा जो हा अ, म- महादेवाची ज्या मूर्तीचा, हरिहराची जी मूर्ती अ, स्मशानभूमीमध्ये स्थापन करून एक वेगळा अ, म्हणजे आपण कार्यक्रम साजरा केलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी परमेश्वर मंदिर अँड ट्रस्ट कमिटी यांनी अ, ही मूर्ती दान दिलेली आहे व अ, भविष्यामध्ये आता येणाऱ्या काही काळातच कमानसुद्धा अ, सुशोभित कमान देणार आहेत. या कार्यक म्हणजे या क अं, सुशोभीकरणासाठी माधवराव पाटील जवळगावकर यांनी सी सी रोडचे काम दिलेले आहे व ते पूर्णत्वास आलेले आहे. त्यांचे पण कमिटीच्या वतीने आभार. या कार्यक्रमासाठी अ, प- पळसपूरचे भजनी मंडळ व सिरंजनचे भजनी मंडळ यांनीसुद्धा मोलाचं योगदान देऊन खूप मोठा म्हणजे महादेवाचा जय जयकार केला, त्यासाठी त्यांचेसुद्धा सर्वस्वी आभार. या कार्यक्रमाला अ, ज्येष्ठ नागरिक समाज, सर्व समाजातील समाज अ, बांधव, पत्रकार बांधव, शिक्षक, कर्मचारी, अ, महिला भगिनी यांनी व डॉक्टर अ, यांच्या सहकार्यातून हा आज आगळा वेगळा जो की भविष्यामध्ये लोक कल्पना करतील आणि या या- याची जी आहे पुढे भविष्यामध्ये वाटचाल मोठ्या प्रमाणात सगळ्या स्मशानभूमीत होईल असं असं आम्हाला एक परिवाराला असं वाटतंय. आणि हा आदर्श सगळ्यांनी घेऊन आपल्या समाजाचं ऋण फेडण्याचा प्रयत्न करावे. जय श्रीराम.
AS NEWS महाराष्ट्रकरिता नांदेड हदगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम.
गौरी कुमारा चंदनाची उटी कुंकुम केशाला हिरे कंठ मुकुट शोभतो बाळा रुंजुते पुरे चरणी गागरिया माळा. जय जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोडा वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा कर्पूर शिव गौरा भीमा शंकरा, कर्पूर शिव गौरा भीमा शंकरा, कर्पूर शिव गौरा. घरी तुझे गोंधळ सर्व पासी खरोखर भीमा शंकरा, कर्पूर शिव गौरा, भीमा शंकरा, कर्पूर शिव गौरा.
थोडं थोडं सगळेजण घ्या.